दिल्ली सल्तनत म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? सुलतान, त्यांच्या लढाया, राजदरबार, बरोबर? पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन हे प्रचंड मोठं साम्राज्य रोज चालत कसं असेल याचा विचार केला आहे का कधी? आज आपण या साम्राज्याच्या आत डोकावून पाहणार आहोत आणि त्याची खरी यंत्रणा कशी होती हे समजून घेणार आहोत.
आणि हाच तर खरा प्रश्न आहे, नाही का? कोणतंही साम्राज्य केवळ तलवारीच्या जोरावर उभं राहू शकत नाही. त्यासाठी एक मजबूत प्रशासकीय आणि सामाजिक चौकट लागते. तर मग दिल्ली सल्तनतची ही गुंतागुंतीची व्यवस्था नेमकी होती तरी कशी? चला, शोध घेऊया.
ठीक आहे, तर आपण आपला प्रवास सुरू करूया थेट सत्तेच्या शिखरावरून, म्हणजे सुलतानांच्या अधिकारांपासून. त्यानंतर आपण सामान्य लोकांच्या जीवनात डोकावू, तिथली अर्थव्यवस्था समजून घेऊ, त्या काळातल्या साहित्याची जादू अनुभवू आणि शेवटी आजही आपल्याला थक्क करणाऱ्या त्यांच्या वास्तुकलेच्या वारस्यापर्यंत पोहोचू.
चला तर मग सुरुवात करूया सत्तेच्या केंद्रस्थानापासून. दिल्ली सल्तनतचा सुलतान हा खरोखर किती शक्तिशाली होता? त्याचे अधिकार अमर्याद होते का? बघूया.
सुलतान म्हणजे फक्त राजा नाही, तर तो होता एक निरंकुश शासक. म्हणजे विचार करा, तोच संपूर्ण सैन्याचा प्रमुख आणि तोच सर्वोच्च न्यायाधीश. त्याचा शब्दच कायदा होता, कारण राज्यकारभार चालायचा तो कुराणातील नियमांनुसार. थोडक्यात काय, तर सत्ता अक्षरशः एका व्यक्तीच्या हातात एकवटली होती.
पण एवढं मोठं साम्राज्य एकटा सुलतान कसं सांभाळणार? साहजिकच त्याच्या मदतीला एक मोठी टीम होती. सरदार आणि उलेमा हे समजा त्याचे कॅबिनेट मंत्री होते, तर शिकदार आणि अमीन यांच्यासारखे अधिकारी हे ग्राउंड लेव्हलवर काम करणारे प्रशासक होते. कर वसूल करण्यापासून ते कायदा सुव्यवस्था राखण्यापर्यंत सगळं काही हेच लोक सांभाळायचे.
आता कोणत्याही राज्याला पैसा तर लागतोच. सल्तनतची तिजोरी भरण्याचे मार्गही मोठे इंटरेस्टिंग होते. खरज हा जमिनीवरचा कर होता, जिजिया हा गैरमुस्लिमांवर लावला जायचा आणि सर्वात रंजक म्हणजे खमस, म्हणजे युद्धातील लुटीवरचा कर. इतकंच नाही तर ज्या मालमत्तेला वारस नाही किंवा आयात होणाऱ्या मालावर आणि घरांवरही कर लावून राज्याची तिजोरी भरली जायची.
चला, राजदरबारातून आता थेट लोकांमध्ये जाऊया. सुलतानाच्या राज्यात सामान्य माणसाचं आयुष्य कसं होतं? तिथला समाज कसा होता? कारण त्यात अनेक अंतर्विरोध दडलेले होते.
सल्तनतचा समाज म्हणजे अनेक विरोधाभासांचं एक विलक्षण मिश्रण होतं. एका बाजूला हिंदू आणि सुफी संत सामाजिक सलोख्यासाठी प्रयत्न करत होते. काही सुलतानांनी तर हिंदूंनाही मोठ्या पदांवर नेमून उदारमतवादाचं दर्शन घडवलं होतं. पण याच समाजाची एक काळी बाजूही होती आणि ती म्हणजे गुलामगिरीची भयंकर प्रथा, जिथे युद्धकैद्यांना सर्रास गुलाम बनवलं जाईल.
आणि ही सामाजिक दरी स्त्रियांच्या आयुष्यात तर अगदी स्पष्टपणे दिसायची. राजघराण्यातील किंवा उच्च वर्गातल्या स्त्रिया कला आणि साहित्याची आवड जोपासत होत्या, पण त्या पडद्याआड राहून. तर दुसरीकडे गावातली सामान्य स्त्री शेतात राबायची आणि घरकाम करून कुटुंबाचा गाडा ओढायची. म्हणजे एकाच समाजात स्त्रियांची ही दोन पूर्णपणे वेगळी जगं होती. आता बोलूया त्या इंजिनबद्दल जे या साम्राज्याला चालवत होतं, म्हणजे तिथल्या अर्थव्यवस्थेबद्दल. पैसा कुठून येत होता आणि तो कसा वापरला जात होता?
सल्तनतच्या अर्थव्यवस्थेचा कणा होता शेतकरी. पण गंमत बघा, जो कणा होता तोच करांच्या ओझ्याखाली अक्षरशः दबला होता. कर प्रचंड होते आणि त्यात कोणतीही सुसूत्रता नव्हती. त्यातच माल बाजारात नेण्यासाठी चांगले रस्तेही नव्हते. म्हणजे पिकवूनही शेतकऱ्याच्या हाती फारसं काही उरत नसे.
पण अर्थव्यवस्था फक्त शेतीवर अवलंबून नव्हती बरं का. सुलतानांनी दिल्लीत स्वतःचे कारखाने सुरू केले होते. इथे देशातले सर्वोत्तम कारागीर काम करायचे. सोन्या चांदीच्या दागिन्यांपासून ते मऊशार रेशमी वस्त्रांपर्यंत राजघराण्याला लागणाऱ्या सर्व आलिशान वस्तू इथेच तयार व्हायच्या. कापड उद्योग तर इतका प्रगत होता की रंगकामासारख्या कामातही त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलं होतं.
चला, आता जरा वेगळ्या विषयाकडे वळूया, सल्तनतच्या बौद्धिक आणि सांस्कृतिक योगदानाकडे. कारण हा काळ केवळ तलवारीचा नव्हता, तर लेखणीचाही होता.
सुलतानांनी अनेक विद्वानांना आश्रय दिला, पण त्यातलंच एक नाव जे अजरामर झालं ते म्हणजे अमीर खुसरो. हा एक असा विद्वान होता ज्याने हिंदू आणि मुस्लिम संस्कृतीचा संगम आपल्या लेखणीतून घडवला. त्यांचं काम इतकं महत्त्वाचं होतं की त्यांना एक खास उपाधी मिळाली होती, भारताचा पोपट. या नावातच त्यांचं सगळं कर्तृत्व सामावलेलं आहे.
या काळात इतिहासावर खूप लिहिलं गेलं. या तक्त्यात काही महत्त्वाची नावं आणि त्यांचे ग्रंथ आहेत. अल-बरुनीने तारीख अल हिंदमधून भारताचं वर्णन केलं, तर जियाउद्दीन बर्नीने तारीख ई फिरोजशाहीमधून राज्यकारभारावर प्रकाश टाकला. आणि विशेष म्हणजे सुलतान फिरोज तुघलकने तर स्वतः आपलं आत्मचरित्र लिहिलं. याच ग्रंथांमुळे आज आपण त्या काळाचा इतका सविस्तर अभ्यास करू शकतो.
चला, आता सल्तनतच्या सर्वात दृश्य आणि चिरस्थायी वारसाकडे पाहूया, त्यांची वास्तुकला म्हणजेच आर्किटेक्चर.
दिल्लीच्या सुलतानांनी आपल्यासोबत फक्त शासन प्रणालीच नाही, तर एक नवी वास्तुकलाही आणली. त्यांनी भारतीय आणि पर्शियन शैलींचं इतकं सुंदर मिश्रण केलं की एक नवी ओळखच तयार झाली, ती म्हणजे इंडो इस्लामिक शैली. ही केवळ इमारती बांधण्याची पद्धत नव्हती, तर दोन संस्कृतींचा सुंदर संगम होता. अच्छा, तर ही शैली ओळखायची कशी? अगदी सोपं आहे. आकाशाला गवसणी घालणाऱ्या भव्य कमानी, मोठमोठे घुमट आणि सरळसोट उंच मिनार या तीन गोष्टींमुळे त्यांच्या इमारतींना एक वेगळाच दरारा आणि सौंदर्य प्राप्त झालं.
आणि ह्या शैलीची सर्वोत्तम उदाहरणं आजही दिल्लीत दिमाखात उभी आहेत. जगात प्रसिद्ध असलेला कुतुब मिनार, कुव्वत उल इस्लाम मसीद आणि अलाई दरवाजा ह्या वास्तू म्हणजे सल्तनतच्या स्थापत्यकलेचा दगडात कोरलेला एक अजरामर पुरावाच आहेत.
तर मग या सगळ्या माहितीनंतर प्रश्न पडतो की दिल्ली सल्तनतचा खरा वारसा कोणता? त्यांची निरंकुश सत्ता, त्यांनी घडवलेला तो संमिश्र समाज की त्यांचं दगडात कोरलेलं ते अजरामर सौंदर्य? हा एक असा प्रश्न आहे जो इतिहासाच्या प्रत्येक अभ्यासकाला विचार करायला लावतो.